पाहुणे एक भेटली या, कधीच ओळख नाही पाळख नाही, पण या वाड्यामुळे ओळखी पाळखी पडत्यात ना.
हा हा, ठेव ठेव, बरोबर.
बरोबर.
चला मग, काय म्हणा मग.
हा जा मग, जाऊन द्या चौकास.
हा आता आहे, आता आहे की तुमचा व्हिडिओ कॉल बघतो की आम्ही खावा खावा ते ध्यान आलं की.
हा ओळख ठेवतं काय आता तुम्ही बघताय त्याच्यामुळे तर मग तुम्ही आता ओळखता, पण आमच्या अजिबात नव्हतं ओळखीत.
हा, आम्ही वाजतो काल मामा तात्या म्हणलं म्हणला तुम्ही माहिती पण असं म्हणला व्हिडिओ कॉल करतो आम्ही, ते म्हणलं आमच्या वाडा आहे म्हणलं बरोबर.
होय
असं मग त्या तुमच्या मालकाला बघतो व्हिडिओ मध्ये ना, तुम्हाला कवा कवा बघतो स्वयंपाक बिपाक करता टीव्ही पाहता.
मग काय, चला मग जाऊन द्या दमाने.
चला. हा हा, जाते जाते.
हा
आता ते काय खाली बसेल पुढं बसायचं वाटा तिथं आमच्या बसेल वाडा आहे.
बर बर. हा जा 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 जा, माग मोर बघा.
हा हा.
हा आता एकट्याचं कसं एकच वाट असती. जा सावकाश मग. बर बर बर, ओळख ठेव ठेव.
बाजऱ्या बाया काय कोण आलतं बघ,
हा कसल्या उघड बाजऱ्या उसळल्या आता.
कोण काढले तर कोण आलं.
आता त्याला खाया पाणी दिलं तर काय जाणं होत्या.
कुत्रा बघा किती हुशार बघ, कुत्र्याने कशा मिठी आडायला बघ बघ
अडवल्या बघा मी.
बघ. तुला येतोय हाताला.
चला चला चला, इथं वाडा पाडला हो तुम्ही आणून. आम्ही बघतोय बघतोय तुम्हाला गावाना, तुम्ही आम्हाला. हा आबा कुठे मांड्या गेला वय? माया माया चांगलं मामा झाडाच्या सावलीला बसले, गार तर लागतंय उन्हात.
थोडं गंगूबाई जरा मोर एक वाव भर मिंड्या बसल्या बस मिंड्या वरून लहान वाव भर पुढं गेला.
काय मामा
काय बाबा बसतोय देवासारखं सागर.
देवासारखं म्हणजे तुम्ही एवढे मायदाळे सायना घेऊन बसले या लोक सायना काय थोडी होत्या वागरत.
मग काय सागर हाके सागर हाके ना आम्ही बॅट बॉल खेळतोय का असं.
होय मस्त असे बिराड पाडले. आता पाण्याला जायचं या.
पाणी जायचं, चूल पेटायची, चहायचा.
चला बाई हो चला. आता पाणी ठेवून जरा सरपणाला आलंय, सरपण गोळा करून जायचं चूल पेटवायला. काय केलं किती गाव तुम्हाला बरंच गावलं हो सरपण, मला वायच गावलं.
मी तिथं तोडून ठेवलं होतं बाहेर.
अवय त्या मी वाट बघते तुम्ही येताना येताना तर नाही आला.
मी तिथं तोडून, अव तुम्ही गावलाच नाही बाय मग.
त्या जंगल कसलंय बायको
हवा नाही जंगलात गावला होय. माझ्या बी हातात कोयटाचा काटा शिरला,
तुम्हाला हाका मारत ना मी.
ऐकलंच नाही मी. चला पेटवायची का नाही चूल? चला मग अजून चुलीला दगडी आणायच्या तर तुम्ही आणली होय?
दमन तो फोन नाही आणली बाया.
दमून झोपून आला का तुम्ही आता?
मग काय जो पण आलो गोड्यावर
झोपून आला. चला मला बी पेटवून येतो.
वावर बी बरं गावला. पाऊस येतोय का काय आता वरला पण?
मग काय पाऊस येतोय.
तर आज इथं एकदम आम्ही मोठ्या डोंगराच्या पायथ्याला आहे भुलेश्वर. तर इथं थोडं वेळच लांडग्या मांजराची पण भीती आहे, त्यामुळं मग रातचं पण सावध राहावं लागेल आपल्याला. मग आज काय आहे बेत?
आज आजच्याला बेत हाय आता वायच भाकरी केल्या आणि मुगाच्या डाळीची आमटी केली. तर म्हणलं उद्या गाठ चढायचा आहे तर अंडी येत एक पाच सहा, त्या अंड्याचं बनवावायचं कालवण.
तर आपल्याला कोकणावरून निघाल्याच्या नंतर दोन घाट लागतात, म्हणजे ही भुलेश्वर डोंगराची डोंगर रांग ही सह्याद्री पर्वताच्या रांगेतून पूर्वेकडं पसरलेली आहे. आणि मग तिला बरंच घाट आहेत, कात्रज घाटे, बापदेव घाटे, दिवे घाटे, शिंदवण्याचा घाटे, तामाणे घाटे आणि शेवटला ह्यो भुलेश्वर घाट. तर उद्या आम्ही पुरंदरच्या पठार भागामध्ये जाणार आहे. झालं ना मेंढरातलं काम?
घरातलं काम उरकले उरकले.
हां झालं. आता दूध पाणी काढून कोकरी पाजून झाली. आता आम्ही हा हा आता आम्ही कोकणातनं मजल दर मजल करीत आलोय आता जवळ. आता उद्या पोहोचल आम्ही. ही आमची शोभायात्रा निघाली होती कोकणातून, तर ती उद्या पोचते. आता आम्हाला
लय दिवस झाला निघालेली व, बऱ्याच दिवस झाला.
हा.
चांगलं बोलता बोलता.
अंडी व्यवस्थितच ठेवायला लागतात, नाही तर वाटणे हरावर खाली सारखा उतरायला लागतो, सारखा डोक्यावर घ्यायला लागतो. आता आहे ना भाकरी झाल्या आणि मस्त अशी मुगाची आमटी पण भाकरी करायच्या आधीच केली मी. तर आता अंडी त्या अंड्याचं कालवण बनवायसाठी कांदा चिरून घेते.
किती इथं दहा आहेत काय?
हा परत एक गावला डाळ हाऱ्यात खाली.
कुठं?
आता कांदा चांगला तळून घेतला आणि त्यात हळद टाकली आणि जरा त्याच्यात मसाला टाकून घेणार आहे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं थोडंसं. जरा आहे ना थोडीशी मी कोथिंबीर चिरून त्यात टाकली आता. आणि कांदा तळल्याच्या नंतर आपला मसाला आहे घालायच्या टायमाला मी जाळ कमी केलाय, लय जाळ म्हणजे नुसता हार ठेवलाय खाली. कांदा मस्त तळून झाला, त्यात मसाला पण तळून घेतला चांगला. आता हे आपली अंडी जी आहेत ना ती मी टाकून घेणार आहे त्यात. आता वर झाकण ठेवून घेतलंय थोडंसं, दोन तीन मिनटं चांगलं झाकण ठेवून घेतलं त्याच्यावर. थोडंसं आता ह्याच्यावर मीठ टाकून घेणार आहे, थोडासा मसाला.
परत थोडं झाकण ठेवून घेणार आहे. आता तयारच झालंय आपलं अंड्याचं कालवण. थोडीशी कोथमीर त्याच्यावरनं टाकून घेणार आहे मी. जरा झाकण ठेवून खाली उतरणार आहे. आता आपलं अंड्याचं मी जे आपलं सुक्कं कालवण जे केलेलं आहे ते तयार झाले या. तर आता खाली उतरून घेणार आहे.
किसन आणि दादा आता बसले ते जेवायला. आज म्हणजे इथं मोठा डोंगर आहे आणि मग ह्याच्यामध्ये लांडगं, तरस, कोल किंवा वेगवेगळं असं प्राणी असतात.
कुठे ताटली का
तर आज म्हणजे एकदम
कंची ग धुवून घेतली होती का?
पारा म्हणजे उभाच करायला लागल.
ते मोठे
मस्त बाकी बाणाने पण आता आदनात सोडलेली अंडी.
आदनात बाई.
हा
मग काय आता आदनातच म्हणायचं आता काय धर.
तर इकडं आमटी पण बनवली. हा कायची आमटी?
मुगाच्या डाळीची.
पडत नाही
शेळे गेले ते.
शिळ्या घेता कशा जाऊन तिकडे लहान मांजराचं बियावं
हर हर.
धरावं धरा.
शिरड पडेल लहान बियावं.
अंड हे एकच प्रकार आहे. अंड हे एकच प्रकारचं गावठी कोंबडीचे, पण बऱ्याच जातीने करा कालवण करायला गावते ना. कधी पोळ्या कर, कधी असं कर, सुकं कर.
खायला मस्त बाकी झाली.
एक नंबर झाले अंडे.
हम्म.
अंडे भारी झाले.
सीधा हा उठ. आता दोन वाजले काय मग आता तू बस. मग चार वाजता मग नामाला उठवतो. बैल मग चार वाजले नामान किसन मग हाय मग मोर जाऊ.
हां बरोबर. तर मामाने मला उठवले पाऱ्याला, म्हणजे दुटीला म्हणायचं. आता मला दोन ते चार वाजवायला लागतील. असा पहारा करावाच लागतो आपल्याला. आमदार पण घडी रात्रीचा सावधच असतो. हाय हाय मी आय. <laughs> दादा कायम आपलं जागाच असतात, सावध असतात. आपले जे वयोवृद्ध माणसं असतात, वयस्कर माणसं असतात, हे जागे राहतात सतत. कोण पाऱ्याला बसलंय कोण नाही, किंवा मग आपल्याला कंटाळा आला तर त्यांना उठवायचं, ती बसतात गडीभर. असं आहे. प्रत्येकाला थोडी थोडी झोप द्यायची, प्रत्येकाने पारा करायचा. ह्याच्यावर दोन पायाचं लक्ष, चार पायाचं लक्ष, किंवा पिका पाण्यात कुठं जाते ती भीती आपल्याला, त्यामुळं आपल्याला पारा ह्यो करावाच लागतो. हो अर्धर. तर आता चार वाजले आहे. मामाने मला दोन वाजता उठवलं होतं, तर आता दोन तास झालं. आता मी नामाला उठवतो पाऱ्याला. नामा, ए नामो उठा म्हणलं. ध्यान ठेवा, शिरड वाज खालती जात होती. हां, लांडग्याचं पण बे वाटते बरं. जाऊ का आमदार? लक्ष आहे ना तुझं? आमड्या लक्ष ठेवायचं.